नमस्कार, मी मनोहर पवार, टीव्ही वन मराठीमध्ये आपले स्वागत. पाहूया आजचे वृत्त.
मेंढीगिरी ता.जत जि.सांगली येथे मातीच्या ढिगाऱ्याखाली पडून शेतकऱ्याचा दुर्दैवी मृत्यू, परिसरात हळहळ व्यक्त. मेंढीगिरी ता.जत जि.सांगली येथे शेततलावाच्या बांधाचा ढिगारा कोसळून घडलेल्या दुर्दैवी घटनेत शेतकऱ्याचा गुदमरून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली. बाळासाहेब शिवगोंडा बिराजदार वय अठ्ठावन्न असे मयत शेतकऱ्याचे नाव आहे. या मृत्यूमुळे मेंढीगिरी परिसरात मात्र सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. मेंढीगिरी रावळगुंडवाडी रस्त्यालगत बाळासाहेब बिराजदार यांची शेती आहे. या शेतात पाणी साठवण करण्यासाठी शेततलाव बांधण्यात आले होते. शेततलावात अनेक दिवसापासून गळती लागली होती. ती गळती काढण्यासाठी बिराजदार हे माती काढत होते. त्यावेळी अचानक त्याच्या अंगावर मातीचा ढेपसा पडला. दरम्यान घरातील नातू चहा घेऊन आला असता आजोबा ढिगाऱ्याखाली पडल्याचे आढळल्याने त्याने आरडाओरडा करायला सुरुवात केली. घरातील व शेजारील अनेक जण त्या ठिकाणी आले व ढिगाऱ्याखालील बिराजदार यांना बाहेर काढले. मात्र त्याचा श्वास गुदमरून मृत्यू झाला होता. या घटनेमुळे मेंढीगिरी परिसरात मात्र सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे.